Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, सरकारची खूप मोठी अपडेट आज आपण बघणार आहोत, ती म्हणजे या दिवशीपासून महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होतील. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. महाराष्ट्र राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे प्रलंबित असलेले हप्ते आता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने आतापर्यंत प्रत्येक पात्र महिलाला लाभार्थ्याच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये याप्रमाणे पाच हप्ते जमा केले आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे काही महिलांना चौथा आणि पाचवा हप्ता प्राप्त झाला नव्हता. आता निवडणुका संपल्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा सुरळीत झाली आहे. थकीत हप्त्याचे वितरण कधी होईल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. ज्या महिलांना आतापर्यंत चार हजार पाचशे रुपये प्राप्त झाले आहेत, ज्यांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याची एकूण तीन हजार रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याशिवाय राज्य सरकारने डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचेही वितरण तातडीने करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. आदिती तटकरे यांचं महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण या योजनेबद्दल काय ते आपण समोर जाणून घेऊया. माजी महिल महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार लाभार्थीबाबत तक्रार असल्यास त्या आधारेच छाननी केली जाईल. त्यांनी स्पष्ट केले की त्यांच्या कार्यकाळात कोणतीही तक्रार प्राप्त झाली नव्हती. नव्याने प्राप्त झालेल्या तक्रारीबाबत त्यांना माहिती नसली तरी तक्रारी असल्यास या संदर्भात योग्य ती छाननी केली जाईल. योजनेचे महत्त्व आणि प्रभाव या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांना नियमित आर्थिक मदत मिळत आहे. त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत होत आहे. आर्थिक स्वावलंबनाकडे वाटचाल करण्यास प्रोत्साहन मिळत आहे. कुटुंबाच्या आर्थिक निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढत आहे. राज्य सरकारने सहाव्या हप्त्याचे वितरण लवकरच करण्याची घोषणा केली आहे. यामुळे लाभार्थी महिलांना नियमित आर्थिक सहाय्य मिळण्यास मदत होणार आहे. योजनेचा पारदर्शक अंमलबजावणीसाठी प्रशासन कटिबद्ध असून लाभार्थ्यांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी योग्य ती यंत्रणा उभारली जात आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना असून ती महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबलेले हप्ते पुन्हा सुरू झाल्याने लाभार्थी महिलांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. योजनेचा पारदर्शक अंमलबजावणीमुळे एक आणि तक्रार निवारण यंत्रणेमुळे या योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र महिलांपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सकारात्मक पावले उचलत आहे. नियमित आर्थिक मदतीमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि भविष्यातील आर्थिक नियोजन करण्यास मदत होत आहे. तर बघा मित्रांनो, ही होती लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट आणि माहिती. जर का ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.